Govind gomashe YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानं मी शेतीवर हळद बाजार भाव, संत्रा आणि सीताफळीवर व्हिडिओ टाकत होतो, पण आज मी जरा असा वेगळा विषय घेऊन येणार आहे आलो आपल्याकडं. तो विषय आहे शेतकऱ्याची कर्जमाफी. शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना शासनानं माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी सभागृहामध्ये दोन तीन मुद्दे म्हणजे चार पाच जे फॉर्मवर मुद्दे आहेत मांडलेत. त्या मुद्द्यामध्ये त्यांनी असा दाखवलं की जे टॅक्स पेयर आहेत त्यांना कर्जमाफी नको आहे. जे नंबर दोनचा मुद्दा आहे, ज्यांचं टर्नओव्हर दहा लाखाच्या वरी सेविंग खात्याला आहे शेतकऱ्याचा, त्यांना कर्जमाफी नको द्यायला पण पाहिजेत. आणि तिसरा मुद्दा त्यांनी विशेष असा मांडलेला आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी करताना आपण डोनर म्हणजे जे दाते आहेत त्यांच्याकडून घ्यायचे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्याला कोणतरी दान द्यायचं आणि त्याच्यातून आपण कर्जमाफी करायची. माझं शासनाला म्हणणं आहे की आपण शासन म्हणून शेतकऱ्याचीच कर्जमाफी करताना डोनरचा उपयोग का? ज्या ठिकाणी तुम्ही उद्योगपतीला कर्ज माफ करता त्यावेळेस तुम्हाला डोनरची गरज नाही पडत. बरेच उद्योगपती कर्ज बुडून बाहेर देशात पळतात, त्यावेळेस त्या विचार केला जात नाही. दुसरी गोष्ट अशी की जे टॅक्स पेयर शेतकरी आहेत समजा, किंवा त्यांच्या घरात नोकरीला आहेत, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद निवडणुका लढविणारे आहेत. जिल्हा परिषद निवडणूक लढविणं किंवा एखाद्या संस्थेचा अध्यक्ष राहणं, त्याने बी एक मेहनत घेतलेली राहते आणि त्याच्याकडे जर शेती असेल तर शेती करत असताना त्यानं तेवढी रिक्स उचललेली आहे, त्यानं तेवढा निसर्गाचा कोप स्वतः भोगून म्हणजे कोप त्याला त्याच्या नशिबी आलेला आहे. त्याच्यानंतर त्यानं शेतीमध्ये तेवढंच त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. मग त्यानं जर शेतीमध्ये तेवढा खर्च केलेला असेल, तेवढा उत्पन्नामध्ये त्यानं रिक्स उचलली असेल आणि शेतीवर जर त्यानं कर्ज काढलं असेल तर त्यानं जे इलेक्शनला पैसे खर्चितो आपण निवडणुकीला याला त्याला माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की निवडणुकीला पैसे खर्चतात. खरं तर निवडणुकीला पैसा लागाच न पाहिजे, विचारानंच निवडणूक लढवायला पाहिजेत. पण हे सगळ्याच राजकारणी लोकांनी त्याला वेगळं वळण, लोकशाहीला वेगळं वळण दिलेलं आहे. तो भाग असू द्या, पण माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की ज्याच्या नावावर जेवढी जमीन आहे आणि त्यांना ओरिजिनल शेतीवर कर्ज जर उचललं असेल तर त्यांना तेवढी रिक्सच उचललेली आहे. त्यानं त्याच्यात पैसा घातला असेल आणि जर पिकलं नसेल तर तो त्याचा हक्कदार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही डोनर शेतकऱ्याला कर्जमाफी मागताना करतात, ती आमच्या थोडं मनाला गोष्ट पटणं झाली. तुम्ही शासन म्हणून काहीतरी स्वतः करायला पाहिजे, द्यायला पाहिजेत. स्वतःच जसं की उद्योगपतीला वगैरे कर्जमाफ करता तर तुम्ही द्यायला पाहिजेत आणि ते शेतकऱ्याचं तिथं मानसन्मान होईल आणि तुम्ही तिथं सन्मानानं शेतकऱ्याला कर्जमुक्त करसाल, असा एक आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दलचा एक सार्थ अभिमान वाटेल, जेणेकरून की बाबा शासन आमच्या पाठीशी आहे शेतकऱ्याच्या. त्यानंतर जिल्हा परिषद मेंबर झालं, तुमचं संस्थेचे हे झाले, तर त्यांना बी तेवढाच कुटुंबाचा किंवा समाजसेवेचा ते एक्स्ट्रा आदर्श देणारे असतात. मग त्यांनी काय केलं की बाबा त्यांना कर्जमाफी नको, ते समाजाला एक आयडॉल आहेत, जे की मंत्री असतील, केंद्रीय मंत्री, खासदार असतील, ते त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाहीत. पण जिल्हा परिषद मेंबर झालं, सरपंच झालं, तुमचे नगरसेवक झालं, हे त्या तेवढी समाजसेवा करतात. म्हणून ज्याच्याकडे शेती असेल, ज्याच्या नावानं ती शेती कसलेली असेल, त्यांना तेवढी रिक्स उचललेली आहे, तेवढं त्यांना शेतकऱ्याचं जे नशिबी ते भोग असते तेवढा त्यांना ते भोगलेलं आहे. म्हणून सरसकटच कर्जमाफी करायला पाहिजेत, जेणेकरून त्याच्यामध्ये भेदभाव होता कामा नये, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं आहे माझ्या म वैयक्तिक मताबद्दल, तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन करा. <clears throat> धन्यवाद.